नमस्कार मित्रांनो, आपण गेले 6 व्हिडिओ झाले आपण शैक्षणिक मानसशास्त्र या बाबतीत आपण आपले लाईव्ह स्ट्रीम घेत होतो. आता ही जी काही स्ट्रीम आहे आता आपली चालू, ती 7वी आहे. तर आपण स्क्रीनवर पाहू शकताय, स्क्रीनवर तुम्ही पाहू शकताय की आपण येणाऱ्या TET परीक्षेसाठी ही जी काय मानसशास्त्र, ज्याला आपण सायकोलॉजी म्हणतो, हे आपण PDF आपल्या स्वतः मी बनवलेले आहेत, ते तुमच्यापर्यंत घेऊन येतोय. मित्रांनो, सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. चालू करूया आपण आपली 7 नंबरची स्ट्रीम. ठीक आहे, पाहू शकता तुम्ही स्क्रीनवर प्रतिष्ठा प्राप्त झालेल्या, प्रसिद्ध मिळालेल्या किंवा गुणसंपन्न अशा दुसऱ्या व्यक्तीच्या सानिध्यात राहून तिला आपला घनिष्ठ संबंध आहे, त्याशी आपले नाते आहे असे भासून आपली उणीव झाकण्याचा प्रयत्न करणे हे तादात्म्य संरक्षण यंत्रणेच्या प्रकारात दिसून येते. तसेच स्मृती म्हणजे नवा अनुभव असं रॉसनी म्हणलेलं आहे. पुढे पाहू शकतो आपण, एका वेळी एक पायरी, ताबडतोब पडताळा, सक्रिय प्रतिसाद ही तत्वे असलेले क्रमान्वित अध्ययन साधक अभिसंधान उपपत्तीवर आधारलेले आहे. मित्रांनो, जर तुमची मोबाईलवर क्लिअरिटी ब्लर दिसत असेल तर उजव्या बाजूला एक सेटिंगचं ऑप्शन आहे, त्याच्यावर क्लिक करा आणि तुमची क्वालिटी आहे ती हाय क्वालिटी करा आणि लिंक सर्वांना शेअर करा. खाली पाहू, पुढे पाहू आपण, भावनिक बुद्धिमत्ता ही संकल्पना सन 1995मध्ये जगासमोर आणणारे मानसशास्त्रज्ञ म्हणजे डॅनियल गोलमन होय. विद्यार्थ्यांनी दृष्टीदोष यावर मात करण्यासाठी पोषक आहार घ्यावा, डोळ्यांवर सूर्यप्रकाश टाळावा, डोळ्यांवर ताण येऊ नये म्हणून पुस्तक योग्य अंतरावर धरून वाचावे. तर आपण पाहूया पुन्हा एकदा. तर मित्रांनो, हे जे काय आहे तर तुम्ही सर्वांनी व्यवस्थितरित्या हे तुम्ही अभ्यासा, पुन्हा व्हिडिओ बॅक जाऊन तुम्ही तो पाहू शकता. पुढे पाहूयात आपण, नाटकात प्रथमच काम करणारे, नाटकात प्रथमच काम करणाऱ्या शाळेतील विद्यार्थ्याला संवाद पाठ असूनही नाट्यगृहातील गर्दी पाहून भाषण आठवत नाही, हे प्रत्याव्हानातील भावनिक अडथळ्यांमुळे घडते. अध्ययनासंबंधी वर्णनात्मक, परिणामधिष्ठित, उद्दिष्टाधिष्ठित व आदर्शवादी ही स्पष्टीकरणे B.O. Smith या मानसशास्त्रज्ञाने दिली आहेत. मित्रांनो, हे तुम्ही पुन्हा जे काय आहेत मानसशास्त्रज्ञांची नावं ते पुन्हा आपल्या व्हिडिओमध्ये रिकॅप करून पाहू शकता. पुढे पहा, अध्यापन चांगले होण्यासाठी या दृष्टीने अध्यापकाने कृतीद्वारा विविध विषय हाताळणे, केलेल्या अध्यापनाचे मूल्यमापन त्रयस्थपणे करणे, अध्ययनार्थांचे म्हणणे ऐकून घेणे व अध्ययनार्थी आणि पालक यांच्याशी जिव्हाळ्याचे संबंध निर्माण करणे या क्षमता विकसित करून अध्यापन करावे. हे आपल्या दृष्टीने खूप महत्त्वाचं आहे आणि त्याचे जे काय आहेत ते तुम्ही ट्रिक तुम्ही फॉलो करा. पुढे पहा, बालकांच्या विकासाची विविध अंगे एकमेकांवर अवलंबून असतात. तसेच भिन्न परिस्थिती व वातावरण यात वाढलेल्या बालकांच्या विविध कौशल्यात सारखेपणा आढळत नाही. मित्रांनो, तुम्हाला माहिती असेल विद्यार्थ्यांच्या जे काय आहे अध्ययनावर परिणाम करणारे दोन घटक म्हणजे एक वातावरण आणि दुसरा परिसर. पुढे पाहू, अनुवंशाने संक्रमित झालेल्या गुणदोष याचा परिणाम बालकांवर होतो. अनुवंश व परिसर ही गोष्ट तुम्हाला माहितीच आहे. नवीन परिस्थितीची समायोजन साधण्याची क्षमता, परिस्थितीत किंवा परिस्थितीनुरूप बदल करण्याचे कौशल्य, पूर्वानुभवाची योग्य उपयोग करून घेण्याची क्षमता या घटकांचा समावेश बुद्धिमत्तेमध्ये होतो. ठीक आहे, पुढे पाहूया आता, विद्यार्थ्यांचे अध्ययन चांगले व्हायचे असेल तर शिक्षकाने पाठ्यपुस्तकावर प्रभुत्व असणे आवश्यक आहे, असे टर्मन व फत्तू यांनी आपल्या यात सांगितलेले आहे. मित्रांनो, मी थोडीशी जी काय ही आहे स्क्रीन, तुम्ही थोडीशी मोठी करा, तुम्हाला सगळं दिसेल. क्लिअरिटी जर थोडीशी असेल डाऊन तर तुम्ही तुमची जी काय ऑप्शनमध्ये जावा, सेटिंगमध्ये जावा आणि क्वालिटी तुम्ही हाय करा. ठीक आहे, पुढे पाहूया आता आपण. एखाद्या विद्यार्थ्याला अभ्यास क्षेत्रात खूप यश मिळवता आले नाही तर तो एखाद्या खेळात चांगले यश मिळवून स्वतःचा अभ्यास क्षेत्रात आलेला अपयशाची भरपाई करतो. या उदाहरणातून प्रतिपूरण संरक्षण यंत्रणेचा वापर केलेला दिसून येतो. कोणता? तर प्रतिपूरण. पुढे पाहू आपण संरक्षण यंत्रणेचा. पुढे मोठ्या मोठ्या व्यक्तींबरोबर काढलेले फोटो आपल्याला एखाद्या पत्र इतरांना दाखवून छाप पाडण्याचा प्रयत्न करणे म्हणजेच तादात्म्य संरक्षण यंत्रणेचा वापर होईल. तादात्म्य यंत्रणा लक्षात ठेवा तुम्ही, काय त्याचा उपयोग होतो, वापर कसा करतात. पुढे शैशवावस्थेतील मुलांच्या सामाजिक कौशल्याच्या विकासात ती मुले इतर मुलांचे लक्ष वेधून घेतात. पुढे धारणेचे मापन करताना प्रत्यावहन पद्धती, प्रत्यभिज्ञान पद्धती, पुनर्अध्ययन अध्यापन पद्धती वापरली जातात. आता पुढे थर्स्टनने काय म्हणले ते पाहू. थर्स्टनने भाषिक क्षमता, स्मृती, संख्याज्ञान, अवबोध व गती, अनुमान, अवकाशयान व समस्या उकल या प्राथमिक मानसिक क्षमतांना प्रमाण मानून अनेक घटक उपपत्ती मांडली आहे. व्यक्ती व तिच्या भोवतालचे वातावरण यांच्यातील आंतरक्रियात्मक मर्मदृष्टी प्राप्त होते व समस्या सोडवली जाते असे मत कोहलर यांनी व मांडलेले आहे व त्यांनी चिंपांजी या माकडावर प्रयोग केले आहेत. प्रतिमा सृष्टीतील निवडक प्रतिमांच्या आधारे एक आगळेवेगळे मानसिक चित्र तयार करणाऱ्या प्रक्रियेलाच कल्पना असे म्हणतात. तर मित्रांनो, तुमचे काही कमेंट असतील तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट करू शकता, तुम्ही कमेंट करा.
हे पुढे पाहू आपण. मस्तक ग्रंथीतून स्रावणाऱ्या स्रावाचे प्रमाण वाढल्यास शरीराची अवस्था वाढ होते. वाचन अक्षमता असणाऱ्या विद्यार्थ्यांना शब्दांची आठवण करणे कठीण जाते. अंकांचा क्रम चुकीचा लावला जातो, तसेच अनावश्यक अक्षर जोडण्याचा प्रयत्न करतात. मित्रांनो, आता ही स्ट्रीम आहे ती मी थोडीशी फास्टमध्ये घेत आहे, त्यामुळे तुम्ही जरा व्यवस्थितरित्या ऐका आणि सर्वांना ही जी काय आपली लिंक आहे ते सर्वांना शेअर करा बरं, सर्वांना शेअर करा. पुढे अध्ययनाने वर्तनात टिकाऊ स्वरूपाचे बदल होणे अपेक्षित आहे. अध्ययन हे जाणीवपूर्वक घडवून आणावे लागते. अनुभवातून संभवणारे वर्तनातील बदलास अध्ययन म्हणतात. किशोरावस्थेतील मुलांच्या मानसिक व भावनिक कौशल्यांच्या विकासामध्ये ज्ञानेंद्रियांच्याद्वारे विविध अनुभूती मिळणाऱ्या मूल्यांकनाच्या अवबोध क्रियेमध्ये संख्यांकन, वर्णन, अर्थ या गोष्टींचा समावेश होतो. विकास हा संश्लेषणात्मक स्वरूपाचा आहे. तर विकास प्रक्रियेमध्ये व्यक्ती भिन्नता आढळते. विकासामध्ये भोवतालच्या परिसराचा वाटा सहभाग महत्त्वाचा असतो. प्राण्यांच्या तसेच मानवाचा विकासाचा वेग जवळजवळ समप्रमाणात असतो. पुढे पाहू आपण, सूरजला आकडेमोड करण्यात गोडी वाटते, स्वराला गाणे ऐकण्यात रस आहे, सार्थकला बास्केटबॉल खेळण्याची आवड आहे. ही उदाहरणे एका गुणवैशिष्ट्यांची आहे. टोळीच्या वयातील मुले आईवडिलांना फसवू शकतात, हे किशोरावस्थेतील मुलांच्या बाबतीत घडून येते. हे खूप महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवा. किशोरावस्थेतील औपचारिक शिक्षणाला सुरुवात झाली की लेखन वाचन या कौशल्यांवर भर द्यावा लागतो. शालेय तासिका योग्य मिनिटाच्या असाव्यात. अध्यापनात कृतीला जास्त प्राधान्य द्यावे. नाटकीकरणामध्ये भाग घेण्याची संधी मुलांना द्यावी. पुढे पाहू, अध्यापन प्रक्रियेमध्ये हे ज्ञान देणे, कौशल्य विकसित करणे, विचारांना चालना देणे, भाव विकास घडविणे या गोष्टींचा समावेश होतो. मित्रांनो, जी काय येलो कलरची लाईन आहे, शॅडो आहे, ती मी फक्त सुरुवातीच्या शब्दाला देतो, म्हणजे तुम्ही कोणत्या किंवा मी कोणत्या लाईनवर आहे ते तुम्हाला समजून जाईल. विज्ञाननिष्ठ भूमिकेवर आधारलेले बाल किंवा मानसशास्त्राचा पाया घालून वेदना, भावना, कल्पना यांचा अभ्यासावर विल्हेम वुंट यांनी भर दिलेला आहे. ठीक आहे, विल्हेम वुंट वर्तनवादी शास्त्रज्ञ आहेत. व लक्षात ठेवा. आपले अध्ययन अध्यापन कोणत्या तत्वांवर आधारित आहे याचे तार्किक समर्थन देण्यासाठी कोणत्या कारणास्तव आपण अध्यापन पद्धतीचा वापर करतो याचे तार्किक समर्थन देण्यासाठी नवीन अधिक उपयुक्त सामान्यीकरण अस्तित्वात आणण्यासाठी निरीक्षण क्षमता घटनांचे भाकीत आणि वर्णन करण्याची उपपत्तीची आवश्यकता असते. मित्रांनो, खाली पहा तुम्ही जी काय आहे तर ही आपले यूट्यूब लिंक आहे, ह्याच्यावरती तुम्ही क्लिक करा आणि तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, पुढे पहा, सर्वसमावेशक शिक्षणात विद्यार्थी वैयक्तिकरित्या अध्ययन करतात. यात विशेष उपकरणे, साधने उपलब्ध असतात. यामध्ये प्रशिक्षित शिक्षक उपलब्ध असतात. त्यांमध्ये अभ्यासक्रमात बदल होतो.
अशा शिक्षणाला सर्वसमावेशक शिक्षण म्हणता येते. पुढे पाहू खाली बुद्धिमत्तेत प्रामुख्याने नवीन परिस्थितीशी समायोजन साधण्याची क्षमता, परिस्थितीनुरूप बदल करण्याचे कौशल्य, नवीन गोष्टींचे अध्ययन करण्याची क्षमता व पूर्वानुभवाची योग्य उपयोग करून घेण्याची क्षमता या सर्वांचा समावेश होतो. विद्यार्थ्यांच्या विचारशक्तींचा, तर्कशक्तींचा विकास होण्यासाठी शिक्षकांनी आपली मते जी काय आहेत ती विद्यार्थ्यांवर लादू नये. मुलांचा मते म्हणजे मुलांना मते मांडण्याची मुभा द्यावी, सर्व मतांचा चिकित्सक विचार करण्यासाठी शिकवावे व मुख्यतः भावना व पूर्वग्रहाचा पगडा न ठेवता विचार करण्यास लावावे. ठीक आहे, पुढे पाहू. मित्रांनो, सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लिंक शेअर करा सर्वांनी. पुढे पहा, विशेष गरजा असणाऱ्या मुलांमध्ये शैक्षणिक कार्यक्रम सर्वसामान्य मुलांच्या कार्यक्रमापेक्षा भिन्न असतात. या मुलांच्या गरजा सर्वसामान्य मुलांपेक्षा वेगळ्या असतात. या मुलांची शारीरिक वैशिष्ट्ये सर्वसामान्य मुलांपेक्षा वेगळे असतात. व्यक्तींचे इतराहून वेगळेपण दाखवणारे आणि त्यामध्ये किंवा त्यावेळी इतर व्यक्ती त्या व्यक्तींशी कसे वागतात हे निश्चित करणारे स्थिर स्वरूपाचे वैशिष्ट्यांचे असामान्य संघटन म्हणजेच व्यक्तिमत्व अशी व्याख्या जे. बी. किंबल या मानसशास्त्रज्ञांनी केलेली आहे, लक्षात ठेवा. पुढे पाहूया, अध्ययन उपपत्तीच्या वर्गीकरणात साहचर्यवादी उपपत्तीमध्ये आसुबेल या मानसशास्त्रज्ञांचा समावेश होतो, डेव्हिड आसुबेल. आता पुढे पाहूया, बालगुन्हेगारी होण्याचे प्रमुख सामाजिक कारण म्हणजे आर्थिक विषमता महत्त्वाचा मुद्दा आहे. शारीरिक क्रिया, हालचाल, मनात येणारे विचार, निर्माण होणाऱ्या भावना, उद्भवणाऱ्या कल्पना इत्यादी गोष्टींचा समावेश प्रतिचार या संज्ञेत होतो, लक्षात ठेवा. आता सापेक्षदृष्ट्या अभिनव अशा परिस्थितीत यशस्वीरित्या समायोजन साधण्याची क्षमता म्हणजेच बुद्धी अशी व्याख्या विल्यम जेम्स या मानसशास्त्रज्ञांनी केलेली आहे. ठीक आहे. औपचारिक अध्यापन उपपत्ती या वर्गातील विशिष्ट रचनावादी अध्यापन उपपत्तींचे पुरस्कर्ता जॉन डुई हे आहेत. पुढे पाहू, वादन, गायक, नर्तक इत्यादी कलाकार त्यांच्या कलेने मन मोहून टाकतात व मनाला एक आगळा वेगळा आनंद देतात. या बाबी सौंदर्यनिष्ठ कल्पना या प्रकारामध्ये येतात, सौंदर्यनिष्ठ कल्पना. ठीक आहे मित्रांनो, चॅनलची लिंक आपली सर्वांना शेअर करा. या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांना उपयोग झाला पाहिजे. मानसशास्त्र आहेत, 30 प्रश्न असतात, पहिला पेपर, दुसरा पेपर 30 प्रश्न असे एक पहिल्या पेपरमध्ये तुम्हाला कमीत कमी 17-18 मार्क पडतील. ह्या PDFचा ही केलं तर जास्तीत जास्त तुम्ही छान पद्धतीने उपयोगात्मक प्रश्न आहेत, जास्तीत जास्त मार्क पाडू शकता. पुढे पाहू, पडताळा, सूची, पदनिरीक्षण, श्रेणी, प्रासंगिक नोंदी, व्यक्तिमत्व प्रश्नावली हे सर्व मूल्यमापनाची निरीक्षणात्मक तंत्रे आहेत. मंद अध्ययनार्थी विद्यार्थ्यांसाठी किंवा त्यांना अध्यापन करताना मंद विद्यार्थ्यांबद्दल सहानुभूतीपूर्ण दृष्टिकोन दाखवा. मंद अध्ययनार्थ्यांच्या गतीने शिक्षकांचे अध्यापन मिळते जुळते असावे. पुढे पाहू, स्वमग्न मुलांमध्ये कोणताही बदल आवडत नाही. स्वमग्न मुलांना संप्रेषण कौशल्यात अडचणी येतात. स्वमग्न मुले स्वतःला इजा होण्याची भीती बाळगत नाहीत. या सर्व समस्या स्वमग्न मुलांच्या आहेत. हे बघा, म्हणजे ते त्यांच्याच नादात असतात. ते मनावर दडपण घेऊन त्यांचा अध्यापनावर किंवा अध्ययनावर प्रतिकूल परिणाम होण्याची शक्यता असते. म्हणून शिक्षकांनी कठीण विषय सोपा करून सांगावा हे आपल्याला माहितीच आहे. विद्यार्थ्यांना अपयश पचविण्यात शिकवावे, विद्यार्थ्यांच्या समस्या समजून घ्याव्यात, समस्याचे विश्लेषण करून ती समज सोडवण्याची योजना तयार करणे म्हणजेच विचार प्रक्रिया होय. ठीक आहे, पुढे पाहूया आता विचार प्रक्रियेतील शब्द, प्रतिमा, कल्पना, संकल्पना ही विचारांची प्रतीके होय. तर पुष्कळ वेळा आपण तर्काने व्यक्तिविचार करते. आता महत्त्वाचं, कुमारावस्थेतील विद्यार्थ्यांना अध्यापन करताना शिक्षकांनी मुलामुलींना एकत्र बोलण्याची संधी द्यावी. आपण ज्या शाळेत शिकलो त्या शाळेची आठवण होताच तेथील शिक्षक यांचे व्यक्तिमत्व, त्यांच्या अध्ययनातील वैशिष्ट्ये इत्यादी गोष्टींची आठवण प्रत्यावाहनावर परिणाम करणाऱ्या साहचर्य संबंध या घटकामुळे होते. पुढे पाहू, शैशवावस्थेतील मुले सुरुवातीला हावभावांना प्रतिसाद देतात, विविध हालचाली स्वतः करून इतरांचे लक्ष आपल्याकडे वेधून घेतात. विचार प्रक्रियेतील तर्क व अनुभव हे उच्च पातळीवर महत्त्वाचे अंग आहे. डॉक्टर हेवर्ड वॉटसन हे मानसशास्त्रज्ञ अनुभव या घटकापेक्षा परिसराला, चांगल्या वातावरणाला जास्त महत्त्व देतात. हे आपण शिकलेलोच आहे. मित्रांनो, ही स्ट्रीम आहे ती तुम्ही पुन्हा एकदा रिकॅप करून पुन्हा व्यवस्थितरित्या ऐकू शकता, पाहू शकता. व्याख्यान पद्धतीत विद्यार्थ्यांचा वयोगट व मानसिक स्थिती यांचा विचार करणे महत्त्वाचे आहे. स्वयं अध्ययन यामध्ये श्रवण हे फार महत्त्वाचे तंत्र किंवा साधन आहे. पुढे पाहू, बुद्धिगुणांकाचे वर्गीकरण टर्मन या मानसशास्त्रज्ञांनी केले आहे. 140पेक्षा जास्त बुद्धिगुणांक अलौकिक तर 20पेक्षा कमी निर्बुद्ध असे वर्गीकरण त्यांनी केलेले आहे. पुढे पाहू, अध्यापनामध्ये अध्ययन करणारा महत्त्वाचा घटक असून त्या व्यक्तीचे वय, मानसिकता, बुद्धी, अभिरुची, कल इत्यादी गोष्टींचा विचार करून अध्यापन केले तर अध्यापन हे परिणामकारक होते. एखाद्या व्यक्तीचा चेहरा किंवा फोटो पाहिल्यास आपल्याला त्या व्यक्तीचे पोषक तसेच त्यांचे विचार, किंमत, राहणीमान यांची कल्पना किंवा विचार मनात येतो, म्हणजेच त्या गोष्टींचा अवबोध होतो. म्हणून या अवबोधावर केलेल्या विचाराला बोधात्मक पातळीवरील विचार म्हणतात. कोणते? तर बोधात्मक पातळीवरील विचार. अग्रत संकट प्रतिमान खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे विशिष्ट मुद्द्यांचा संग्रह करून आपण जे नवीन ज्ञान प्राप्त करतो ते जुन्या ज्ञानाशी जोडून मुद्दा स्पष्ट करते. हेच आहे अग्रत संघटक प्रतिमान. मूल्य व संस्कारांवर शिक्षकाला विश्वास नसेल तर ती मूल्ये, तत्वे, नियम तो स्वतः पाळत नसेल तर तो विद्यार्थ्यांमध्ये परिवर्तन घडवून आणण्यास असमर्थ ठरतो. त्यामुळे शिक्षकांनी त्याचा वाद जे काय आहेत मूल्य, नियम, तत्वे पाळलेच पाहिजेत. पुढे पाहूया, सौम्य मतिमंदत्व या प्रकारचे बालके चांगल्या प्रकारे साक्षर होऊन व्यवसाय क्षमता आत्मसात करू शकतात. मेंदूला पक्षाघात, गर्भवती स्त्रीने घेतलेली औषधे, गर्भावस्थेत मातेला झालेला आजार व अपघातामुळे मेंदूला झालेली इजा अशी कारणे होऊ शकतात. कशाची? मेंदू पक्षाघाताची. किशोरावस्थेतील महत्त्वाचं आहे. मुलांच्या विकासासाठी शिक्षकांनी मुख्यतः विद्यार्थ्यांच्या अक्षरांवर योग्य वळण लावावे, बिनचूक शुद्ध उच्चारण सहित पाठांतर करणे, वैयक्तिक न करता गटांमध्ये कामाची जबाबदारी देणे, मुलांच्या सर्जनशीलता वाढीसाठी उपक्रम राबवणे इत्यादी गोष्टी करणे आवश्यक आहे.
अध्ययन या संज्ञेत मुख्यतः अध्ययनात होणारे वर्तन बदल हे टिकाऊ स्वरूपाचे असतात. विशिष्ट हेतूने प्रेरित होऊन काही क्रियांमार्फत अनुभव कृतींद्वारे वर्तनात बदल घडवून आणता येतात. अध्ययन हे प्रयत्नपूर्वक घडत असतात. पुढे पाहू, अभ्यासक्रम तयार करताना व्यक्तिभेद. बघा, व्यक्तिभेद हे लक्षात घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. अशा वेळी अभ्यासक्रम हा विद्यार्थ्यांची आवड, कला, क्षमतेनुसार अध्ययन करण्याची सोय अभ्यासक्रमात असावी. ठीक आहे, बरोबर आहे. अभ्यासक्रमात मूलभूत विषय, चित्रकला, संगीत, शारीरिक शिक्षण अशांचा विषयांचा समावेश असावा. काही विषय अनिवार्य तर ऐच्छिक असावे. आता महत्त्वाचं पाहू आपण अध्ययन दोषांचे प्रकार. खूप महत्त्वाचं आहे, परीक्षेमध्ये जोड्या लावासाठी येते आणि प्रत्येक वेळेस 2013पासून 2021पर्यंत ह्याच्यावर एक तरी प्रश्न आहेत. तर मित्रांनो, सर्वांनी चॅनलची लिंक शेअर करा. मी सूरज हाडके सर, तुमच्यासाठी मी ही PDF free at म्हणजे सेव्ह केली दिलेली आहे तुम्हाला. त्यामुळे तुमचं एक काम आहे मित्रांनो, आपल्या या चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करणं. आणि अजूनही मी TET संदर्भात, टेट संदर्भात अजूनही माझे काही PDF आहेत, मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहेत, परंतु ते मी काही कालावधीत मी ते तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. आणि तर ह्याच्यावरती मी या यूट्यूबवरती मी काही गणिताचे बुद्धिमत्तेचे डायरेक्ट मी लेक्चर घेणार आहेत की जे TET परीक्षेमध्ये प्रश्न कशा पद्धतीने असतात, मग गणिताचे काळ, काम, वेग, आकृत्या आहेत, भूमिती आकृत्या आहेत, तर असे जे काय आहेत शेकडेवारी वगैरे कसे प्रश्न असतात ते एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही सर्वांनी चॅनलची लिंक सर्वांपर्यंत शेअर करा. आता डिस्लेक्सिया म्हणजेच काय, तर लेखनातील दोष निर्माण होतो. डिस्ग्राफियामुळे काय होतं, तर वाचनामध्ये दोष निर्माण होतो. अशा पद्धतीने हे दोन आहेत दोष. पुढे पाहू, शिक्षक वर्तन उपपत्ती ही सामान्य अध्यापन उपपत्ती आहे. नवीन जन्म घेणाऱ्या अपत्यांमध्ये प्रत्येकी गुणधर्माच्या बाबतीत सरासरीकडे जाण्याचा गुणधर्म असतो. यालाच अनुवंशिकतेचा परागामित्वाचा नियम असे म्हणतात. आपल्या मनातील पूर्वीचे अनुभव ज्यावेळी नवीन अध्ययन अनुभवाला विरोध करतात त्यावेळी त्याला पुरोगामी निरोधन म्हणतात. अध्ययनामुळे आकलन होते. सर्व प्राण्यांचे अध्ययनाच्या वेगामध्ये फरक असतो व अध्ययन एकसारखे नसते. अध्ययन ही जलद घडणारी प्रक्रिया नसून ती मंद प्रक्रिया आहे मित्रांनो, लक्षात घ्या. दीर्घकाळ सराव केला त्याचे स्मरण लक्षात राहते. अध्यापन परिणामकारक होण्यासाठी अध्यापनात विविध तत्वांचा वापर करणे आवश्यक आहे, बरोबर. की पुढील प्रमाणे अध्यापनाचा केंद्रबिंदू अध्ययनार्थीच असला पाहिजे. कोणती पाहू, प्रभावी अध्यापनात उद्दिष्टे अगोदर निश्चित असतात, महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवा. अध्यापनात योग्य अशा शैक्षणिक साहित्याचा वापर करावा, हे दोन महत्त्वाचे आहेत. मुख्यतः अध्यापन करताना घटकांचा जीवनाशी, जीवनातल्या अनुभवांशी संबंध जोडणे आवश्यक आहे. पुढे पाहू आता मित्रांनो आपण अर्थकामधील काही मूलभूत प्रतिक्षिप्त क्रिया व त्यांचे संभवनीय कार्य. मित्रांनो हे आलेलं आहे, तुम्ही पाहू शकता गेलेल्या प्रश्नपत्रिकेमध्ये त्यात ॲड केलेलं आहे. आपण प्रतिक्षेप आणि त्यांचं कार्य पाहू. चकित होण्याची क्रिया काय, तर संरक्षण कार्य होतं त्यात. पोहण्याची क्रिया करणे, धोका टाळणे.
मुळापासून डोके हलवणे तर अन्नसेवन, पाऊल टेकवणे स्वावलंबन, हे जे काय आहेत ना त्या क्रिया प्रतिक्षिप्त क्रिया असं आहे त्यांचं कार्य काय आहे त्यांचं म्हणजे बघा, म्हणजे हे काय तर मूलभूत प्रतिक्षिप्त काय तर पाऊल टाकणे, पाऊल टेकवणे, तर ते कोण टेकवतं त्यापासून तर काय होतं तर आपणच टेकवतो, म्हणजे स्वावलंबनाची त्यातून क्रिया होते. उपपत्ती व त्यांचे जनक मित्रांनो खूप महत्त्वाचं आहे. अभिजात अभिसंधान उपपत्ती पॅवलव यांनी मांडलेली आहे. सहसंबंध उपपत्ती थार्नडाईक. जोड्या लावासाठी प्रश्न येतो मित्रांनो, मी थोडंसं फास्ट बोलतोय, फास्ट घेतोय कारण वेळ कमी आहे आपल्याकडं आणि आता PDF आपल्याला संपवायची आहे. मर्मदृष्टीमूलक उपपत्ती कोहलर, साधक अभिसंधान उपपत्ती स्किनर. आता पुढे पाहू आपण ह्या उपपत्त्या पाहिल्या. डॉक्टर ब्लूम यांच्या प्रभुत्व संपादन उपपत्तीमध्ये प्रभुत्व अध्ययनाचा संबंधाचा निकष संदर्भ मूल्यमापनाशी येतो व प्रभुत्व अध्यापनात प्रत्येक अध्ययनार्थांच्या आवाक्यातील उद्दिष्ट ठरविले जाते. खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. पुन्हा पहा उपपत्ती व त्यांचे जनक. त्यानंतर डॉक्टर ब्लूम यांनी काय सांगितले, प्रभुत्व संपादन उपपत्तीमध्ये प्रभुत्व अध्ययनाचा संबंध निकष संदर्भ मूल्यमापनाशी येतो व प्रभुत्व अध्ययनात प्रत्येक अध्ययनार्थ्यांच्या आवाक्यातील उद्दिष्ट ठरविले जातात. आता एक शेवटचं एक पेज घेऊ आपण आणि थांबूया. डॉक्टर ब्लूम यांच्यामध्ये अध्ययनार्थी अपेक्षित टप्पा गाठतो त्याच वेळी त्याचे आकलन झाले असे आपण समजतात. वयाच्या तिसऱ्या वर्षापर्यंत विविध, ठीक आहे, सर्वांनी हे करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बघा बजरंग कोकरे सर म्हणतात आहेत, बजरंग कोकरे सर म्हणतात मोबाईल नंबर द्या सर, PDFवरती आहे बघा इथे तुम्ही PDFवर खाली मोबाईल नंबर होता पण मी तो आता काढून टाकला आहे, बरोबर, ठीक आहे. तुमचे काय असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट करा सर, पण लिंक आपली शेअर करा सर्वांना. बघा आपण थोडंसं राहिले ती एक PDF संपू आणि उद्या लेक्चर घेऊ दुसरं. वयाच्या तिसऱ्या वर्षापर्यंत विविध ज्ञानेंद्रियांची कार्यक्षमता व मज्जासंस्थेचा विकास झपाट्याने होत असल्याने मानसिक विकासही जलद होतो, असं कोण थर्स्टन व थार्नडाईक यांनी प्रतिपादन केलेलं आहे. लक्षात ठेवा, रिकाम्या जागेसाठी महत्त्वाचं आहे. मातृत्व प्रेरणा ही जीवशास्त्रीय प्रेरणा आहे, ठीक आहे. शरीर रचनेवर आधारित स्थूलदेही, सुदृढदेही, कृशदेही हे व्यक्तिमत्वाचे प्रकार क्रोशर यांनी मांडलेले आहेत. माझा नंबर आहे 8807335999. बजरंग सर. एखादी कृती सहेतुक व ध्येयनिष्ठ दृष्टीने केली तर तिच्यातील संक्रमण मूल्य वाढते असे मत गॅगले यांनी या मांडलेले आहे. यांनी आपल्या अध्ययन संक्रमणाच्या उपपत्तीमध्ये मांडलेले आहे. आपल्याला अनुकूल किंवा सोयीस्कर अशा गोष्टींना आपण मनात घर धरून देतो आणि जे हवे ते मिळाले आहे असे गृहीत धरून चालतो, ते इच्छानुगामी विचार प्रक्रियेच्या दोषांमुळे घडते. परिस्थितीशी जुळून घेणे अशक्य, आकांक्षा बाळगणे, स्वपरिस्थितीत यात सुसंवाद नसते, वर्तनावर न्यूनगंडाचा पगडा असणे ही लक्षणे विषम समायोजनाची आहेत. हे तो तुम्हाला समजेलच. बालोद्यान पद्धतीमध्ये विद्यार्थ्यांनी स्वतः शिकण्यासाठी प्रयत्न करावे लागते. साधनांच्या माध्यमातून मुलांना शिकवणे योग्य असते. स्वयंशिक्षणाला भरपूर वाव मिळतो व अशा मुलांना किंवा मुलांचा खूप स्वातंत्र्य, अशा मुलांना खूप स्वातंत्र्य असते यामध्ये.
पुढे पाहू, सहनशीलता, व्यक्तिगत फरक, लोकशाही प्रधानता, योजनाबद्धता ही अध्यापनाची मूल तत्वे आहेत, हे लक्षात ठेवा. हा पॉईंट आहे, हा जो मुद्दा आहे तो नोटेड करून ठेवा. व्यक्ती विकासासंदर्भात विकासावर अनुवंश व परिसरांचा प्रभाव असतो. अध्यापन प्रतिमानांमध्ये सुयोग्य शैक्षणिक कृती, वातावरण निर्मितीविषयी मार्गदर्शन असते. अध्यापन प्रतिमानांचा वापर करताना शिक्षकाची भूमिका ताठर नसणे व अध्यापन प्रतिमांमध्ये उद्दिष्टे ही साध्य करण्यासाठी मार्गदर्शवलेले असतात. अध्यापन प्रतिमांमध्ये आधारभूत मानसशास्त्रीय सिद्धांताचा अंतर्भाव असतोच. निसर्गचित्र शिकवताना चित्र दाखवणे, भूगोल विषयाचा नकाशा दाखवणे, विद्यार्थ्यांना थोर नेत्यांची चित्रे सांगणे ही उदाहरणे मूर्तकडून अमूर्तकडे अध्यापन सूत्रावर आधारलेली आहेत. पुढे पाहू, लेखी परीक्षेमध्ये सुधारणा करण्याच्या दृष्टीने दीर्घोत्तरी प्रश्नांचे प्रमाण कमी असणे, सर्व परीक्षांना सारखेच महत्त्व देणे, गुणदान योजना व नमुना उत्तरसूची यांचा वापर करणे, उत्तरपत्रिकेवर बारकोडचा वापर करणे हे खूप महत्त्वाचं आहे. अशा पद्धतीने मित्रांनो आपण जे हे काय ते आज ही जे मानसशास्त्राचे आपण हे काय नोट्स होत्या त्या PDF स्वरूपात मी तुमच्यापर्यंत पोहोचवलेल्या आहेत. तर मित्रांनो तुम्ही सर्वांना एकच विनंती करतो की आपला जो चॅनल आहे त्या चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा. तर तुम्ही पाहिलं असेल मित्रांनो, येथे आपले काही व्हिडिओ पण आहेत. अशा पद्धतीने तुम्हाला एकच सांगतो फक्त मित्रांनो, तुम्ही पाहू शकता इथे खाली तुम्ही आला तर तुम्हाला असे लेक्चर दिसतील आणि तुम्ही त्या लिंकवर तुम्ही क्लिक करा फक्त. हे बघा, शिक्षक भरती TET आणि TET हे आहे, स्क्रीनवर पाहू शकता. मानसशास्त्राचं आहे, लेक्चर 9पर्यंत आहेत आपले. त्याच्या खाली बघा एक लिंक आहे youtube.com, बघा youtube.com आहे @Hadke sir. तर सर्वांनी त्या चॅनल जी काही PDF भेटेल तुम्हाला शेअर करतो मी, त्याच्यावर क्लिक करा. फक्त क्लिक केलं की तुम्हाला डायरेक्ट काय होईल तर आपला चॅनल ओपन होईल. तर ठीक आहे, सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करा, लिंक शेअर करा. ओके.